महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव कलश रथयात्रेचे बुधवारी शिर्डी व कोपरगाव पुण्यनगरीत आगमन झाले. यावेळी आमदार आशुतोषदादा काळे यांनी रथयात्रेचे स्वागत करून मिरवणुकीत सहभागी झाले. महाराष्ट्र गौरव कलश रथयात्रेत महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या पवित्र नद्यांचे पाणी व तीर्थक्षेत्रांची पवित्र माती संकलित करण्यात येत असून कोपरगाव मतदारसंघातून पवित्र गोदावरी नदी व श्री क्षेत्र शिर्डी येथून साईबाबा समाधी मंदिर, जंगली महाराज आश्रम, शुक्लेश्वर देवस्थान, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रम व कोपरगाव येथील जगनाडे महाराज मंदिराची पवित्र माती संकलित करून शिर्डीत साई मंदिरात दर्शन घेऊन रथयात्रा पुढील प्रवासासाठी मुंबईकडे रवाना झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, माजी आमदार लहू कानडे, शिर्डी लोकसभा कार्याध्यक्ष अशोक कानडे आदींसह शिर्डी व कोपरगाव मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते आता उद्या महाराष्ट्राची स्थापना होऊन पासष्ट वर्ष पूर्ण होत आहे. ज्यावेळेस आपल्या राज्याची स्थापना झाली त्यावेळेस मुख्यमंत्री त्यावेळेसचे आदरणीय चव्हाण साहेब यांनी पूर्ण राज्यामधून हा मंगल कलश याची काय म्हणता यात्रा केलेली होती. आणि त्याच पद्धतीने आजही उद्याही पासष्टाव्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने ही यात्रा प्रत्येक विभागामधून प्रत्येक ठिकाणचे श्रद्धास्थान आणि पवित्र नद्या यांचं पाणी घेऊन ही यात्रा मुंबईला उद्या पोहोचणार आहे. आणि उद्यापासून चार दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले. खाद्य संस्कृती असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, आतापर्यंतचे महाराष्ट्राचे सर्व मुख्यमंत्री असेल यांचा सत्कार असेल, तो त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून यात्रा आज शिर्डीमध्ये आलेली, इथून यात्रा नगरच्या दिशेने जाणार आहे. त्याच्या अगोदर देवळाली प्रवरा ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांचं जन्मस्थान आहे त्या ठिकाणी देखील ही यात्रा जाणार आहे. तिथून पुढे मुंबईला उद्या पोहोचणार आहे.
महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आयोजित महाराष्ट्र गौरव कलश रथ यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या चार पाच दिवसापासून सुरू झाली. उत्तर महाराष्ट्राची खरी सुरुवात मुक्ताबाईंच्या पावनभूमीतनं जळगाव जिल्ह्यातून सुरुवात झाली आणि आज चौथा दिवस आज साईबाबांच्या चरणी आम्ही पोहोचलो. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून ही यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये ज्या ज्या लोकांनी क्रांतिकारक इतिहास घडवलेला आहे त्या हुतात हुतात्मांचा सर्व शहीद जे शहीद झालेले, ज्यांनी रक्त सांडलेलं आहे, यांच्या सर्व इतिहासाला उजाळा मिळावा यासाठी आणि ऐतिहासिक स्थळं जे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातले आहेत, जल नद्या ज्या आहेत, जे संगम आहेत, त्या संगमांचं पाणी अशा पद्धतीने या सर्व गोष्टींना उजाळा मिळावा यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर आम्ही ही यात्रा महाराष्ट्रामध्ये एकमेव पक्षाने काढली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काढली. आम्ही अजितदादांचा आभार मानतो. या सर्व हुतात्म्यांना जे ज्यांनी ज्यांचं कर्तृत्व आहे या सर्वांना उजाळा झाला त्याबद्दल आम्ही त्यांना आभार मानतो.